शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. 48 तास खूप धोक्याचे आहेत. महाराष्ट्राच्या दिशेने येते मोठं संकट. तीव्र कमी दाब आता दाखल होणार असून 14 जिल्ह्यांना हाय अलर्ट आहे. पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता. धाराशिव जिल्ह्यात अक्षरशः काही ठिकाणी पूल वाहून गेल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालेलं आहे. पुढच्या काही तासातच आता पाऊस दाखल होणार असून खूप मोठ्या प्रमाणात राज्यात पावसाचं आगमन होणार आहे. जैविक खतांच्या थेट विक्री प्रकरणी चौकशी सुरू. सध्या जर बघायला गेलं तर आता चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला बोगस खतावर देखील आता कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार काही ठिकाणी 6,000 रुपये वाटप, काहींना 12,000 रुपये तर काहींना 15,000 रुपयांपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. होय, आता यामध्ये कोणते 14 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्की देऊ. आलेल्या माहितीनुसार 174 कोटी रुपये आता लोणी या ठिकाणी वाटप होत आहेत. अजून तालुके व जिल्ह्यांची माहिती आपण पुढे बघूयात. पाईप खरेदीसाठी 50,000 रुपयांपर्यंत अनुदान, सिंचन सुविधा सुलभ करण्यासाठी सरकारकडून मदत. ही एक सर्वात मोठी पीक विम्यासंदर्भात एक दिलासा देणारी बातमी व एक पाईपलाईन संदर्भात देखील बघायला मिळत आहे. कारण आता शेतकऱ्यांना सिंचनासाठी देखील मोठी पाईपलाईन आता शेतकऱ्यांना भेटणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना यातून फायदा होऊ शकतो. 50,000 रुपयांपर्यंत अनुदान. पिकांचे पंचनामे करण्यासाठी आता आदेश बघायला मिळत आहेत. लवकरच आता झालेल्या नुकसानीचे पण पैसे मिळणार. तर आता सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी मोठे नुकसान झालेले आहे. आता पंचनामे सुरू होणार. महत्त्वाची बातमी, हळदीची मागणी वाढलेली आहे. गव्हाचा उठाव कायम बघायला मिळतोय. उडदाचे भाव दबावत आहेत. पेरू व तोंडली स्थिर सध्या स्थितीला दिसून येत आहे. काही ठिकाणी चांगले दर देखील सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये 59 मेगावॉट वीज निर्मिती क्षमता बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती सुरू असल्याने इतरांना दिलासा. धानाची चुकारे अजूनही थकीतच. गत उन्हाळी हंगामातील आधारभूत धान खरेदी केंद्रावर देखील ही स्थिती बघायला मिळत आहे. चुकारे अजून थकीत असल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज. मोठी बातमी, महात्मा गांधींनी नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली. उद्धव ठाकरेंची काँग्रेस नेत्यांसमोरच हे विधान बघायला मिळत आहे. त्यांनी हे विधान केले. ई पीक नोंदणीसाठी तांत्रिक बाबीमुळे शेतकऱ्यांना होणारा त्रास तात्काळ आता हे करावा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी. वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत बंदोबस्त. तसेच शेती कामासाठी शेताकडे जाताना रस्ता नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या तक्रारी पण येत होत्या.
बिगर कर्जदार शेतकऱ्यांना विमा अर्जासाठी अंतिम मुदत. बिगर कर्जदार शेतकऱ्यांना पीक विम्याचे अर्ज भरण्यासाठी आता अंतिम मुदत आहे. लवकरात लवकर अर्ज भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून फायदा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. काहींना 6,000 रुपये पासून ते काहींना 12,000, काहींना 16,000 रुपये पीक विमा आता जमा होत आहे. तसेच ज्यांना मिळालं नसेल त्यांना पण लवकर मिळेल, कारण आता एक दोन नव्हे तर 14 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत. पुन्हा त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची वाटप केली जाणार आहे. मग तुमच्या जिल्ह्यात मिळणार की नाही ते बघण्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, आपण बातमी देऊ. आता पीक विमा मिळणारा पहिला जिल्हा परभणी, दुसरा नांदेड आहे. अमरावती देखील आता यामध्ये समावेश करण्यात आलेला असून 52 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. बोगसगिरी भोवली, 13 कृषी केंद्रांची परवाने निलंबित. सध्या स्थितीला बोगसगिरी मोठ्या प्रमाणात सुरू होती. शेतकऱ्यांना खतांची जी आहे ती मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आलेली होती. म्हणजे बोगस खत साठा देखील आता जप्त करण्यात आलेला आहे. डायरेक्ट आता 13 कृषी केंद्रांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. मोठी बातमी आहे. खाद्यतेलाचा वापर कमी करण्याचं पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून आवाहन केलं. खाद्यतेलाचा वापर कमी करावा असं ते म्हटलेले आहेत, कारण खाद्यतेलाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान तर आपल्याला डायरेक्ट बघायला मिळतातच. राज्यातील या भागामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान. पीक नुकसान पंचनाम्यांचे आदेश मिळाल्याने शेतकऱ्यांना तातडीने आता दिलासा, मात्र त्याच तातडीने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे सध्या स्थितीला नुकसान झाले. महत्त्वाची बातमी आहे. जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना 2 कोटींचं अनुदान. आता सरकारचा, केंद्र सरकार व राज्य सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. तसेच आता मागील वर्षी गाईच्या दुधाचे भाव पडले होते, म्हणून आता शेतकऱ्यांसाठी आता अनुदानामध्ये सरकारने वाढ करून जास्त अनुदान देण्याचं ठरवलेलं असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2 कोटी मिळणार आहेत. यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश. ई पीक पाहणीचे सर्व्हर डाऊन, रात्रीच्या वेळी नोंदणी करा, शासनाचे शेतकऱ्यांना आवाहन. खरीप हंगाम 2025-26च्या पीक नोंदणीसाठी ई पीक पाहणी शेतात जाऊन आता करणे गरजेचे. पीक विम्याला मंजुरी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024-25 या वर्षातील खरीप आणि रब्बी हंगामातील नुकसानीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा आता मिळालेला आहे. पीक विम्याला अखेर मंजुरी मिळालेली असून शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आता पीक विमा हा राज्य सरकारकडून वाटप केला जाणार असून यामध्ये आता नांदेड जिल्ह्याचा देखील समावेश असून या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी देखील आता 100 कोटींपेक्षा अधिकचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जालना जिल्हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठी रक्कम वर्ग केली जाणार आहे. मात्र आता तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मिळाला नाही म्हणून कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मिळण्यासाठी कोणती कामे करायची ती पुढे सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. आता पीक विमा चांगले वाटप सुरू.
आता पीक पाहणी होणार झटपट, वापरा अपडेट व्हर्जनचे हे मोबाईल ॲप. सध्या स्थितीला ई पीक पाहणी करण्यासाठी आता तुमचे जवळचे ॲप जे आहे ते त्यालाच अपडेट मारा, कारण आता ई पीक पाहणी लवकरात लवकर तुम्ही त्यामार्फत करू शकता. सध्या स्थितीला ई पीक पाहणी केली तर लवकरात लवकर मदत मिळते. तुरीतील CMD रोगाला प्रतिकारक जनुक शोधले. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर तूर पिकावरती मोठ्या प्रमाणात रोगराई देखील आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासाठी उपाय म्हणून शेतकऱ्यांना औषधाची गरज आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर देखील काळजी घ्या. पीक विमा की फसवणूक असा प्रश्न उपस्थित बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे पिकांचे संरक्षण आर्थिक देण्यासाठी असलेली पीक विमा योजना ही बघायला मिळत आहे. मात्र याचा नेमका फायदा सर्वाधिक शेतकऱ्यांना होत आहे की कंपन्यांना होत आहे असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप पीक विमा जमा झालेला नाहीये, लवकर वाटप करावे असे आदेश. संभाजीनगरमध्ये युरियाचा पुरवठा कमी बघायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महानिहाय मंजूर साठ्याच्या तुलनेमध्ये सध्या स्थितीला कमी दिसून येत आहे. ही माहिती देखील आता उघड आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साठा कमी. आता शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि मार्केट यार्डातील दर मात्र वाढू लागलेले आहेत. सोयाबीनचे दर 4800 रुपयांपर्यंत, तर आवक आता कमी झालेली आहे, मागणी अधिक वाढलेली आहे. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांकडील तर सोयाबीन संपलेले आहे, मात्र आता सोयाबीनचे बाजारभाव 4800 रुपयांपर्यंत येऊन ठेपलेले आहेत. चांगल्या दरामध्ये आता वाढ दिसून येत आहे. असे दर राहिले तर दिलासा. मोठी बातमी आहे, पीक विम्याची रक्कम अजून तरी काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नाहीये असं शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. तशीच बातमी आलेली आहे. यामध्ये बघू शकता, काही ठिकाणी शेतकऱ्यांचा संताप, आणखीन किती दिवस थांबवणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र सध्या स्थितीला बघायला गेलं तर आता पीक विमा मिळण्याची न कारणे आता सांगतो. पीक विमा का मिळाला नाही ते जर बघायला गेलं तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही ते एकदा चेक करा. त्यानंतर eKYC पूर्ण केलेले आहे का नाही ते एकदा चेक करा. जर हे पूर्ण असेल तर मग काळजी करू नका. जर तुम्ही पात्र असाल तर आता नाही आले तरी आता दुसरा टप्पा लवकर वाटप होणार आहे. यामध्ये आता 10 ते 12 जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत. त्यांची नावे तर आपण पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आता पैसे वाटप केले जातील. ज्यांच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत त्यांना नक्कीच मिळून जातील अशी माहिती. शाश्वत शेतीसाठी केंद्राकडून 2500 कोटींचे विशेष भेट, 1 कोटी शेतकऱ्यांना फायदा, रसायनमुक्त शेतीला चालना असे करणार क्लस्टर. शाश्वत शेतीसाठी केंद्राकडून 2500 कोटींची विशेष भेट आता आपल्याला बघायला मिळत आहे. 1 कोटी शेतकऱ्यांना आता थेट चांगला फायदा होणार आहे. आता दिल्लीतून देखील सरकारने मोठे निर्णय आता जाहीर केलेले असून तरुणांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. चांगली रक्कम आता फायदा तरुणांना होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महत्त्वाची बातमी, आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस सुरू आहे का नाही ते देखील सांगू शकता व कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण आवाज उठवला तरच सरकारपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे कर्जमाफीबाबत काय मत आहे कमेंटमध्ये कळवा.
मोठी बातमी आहे, रब्बीची मिळाले अनुदान, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पूर्णपणे वाटप सुरू झालेले आहे. काही ठिकाणी आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होत आहे. सध्या जर बघायला गेलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या 8,467 शेतकऱ्यांना 5 कोटी 61 लाख रुपये, काढणी पश्चात नुकसान झालेल्या 9,050 शेतकऱ्यांना 11 कोटी 23 लाख रुपयांचे अनुदान मिळालेले आहे. काहींना 12,000, काहींना 6,000 रुपये, तर काहींच्या बँक खात्यात तब्बल 20,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही जमा झालेली आहे. यामध्ये जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात जिल्हे बघायला मिळत आहेत. तसेच आता पीक विम्याचा टप्पा अहिल्यादेवीनगर, जालना, लातूर, धाराशिव, बीड या ठिकाणी आता वाटप होणार असून या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. थेट वाटप आता सरकारच्या माध्यमातून आपल्याला पूर्णपणे बघायला मिळते. शिवसेना नाव चिन्हाचा निकाल ऑक्टोबरमध्ये, 19 ऑगस्टपासून होणार सुनावणी. एकंदरीत जर विचार केला तर शिवसेना नाव व चिन्हाचा निकाल आता ऑक्टोबरमध्ये बघायला मिळणार आहे. 19 ऑगस्टपासून थेट सुनावणी होणार असल्याची माहिती. अतिवृष्टीचा कहर, 2 तालुक्यामध्ये 10,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, 44 गावातील शेतीला बसला मोठा फटका. पर्जन्यमापक यंत्र अभावी किनगाव राजा परिसरामध्ये नोंद नाहीये. अतिवृष्टीचा कहर सुरू आहे, लवकर मदत देण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. सध्या बघायला गेलं तर राज्यामध्ये FRPचे 387 कोटी रुपये थकीत, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 31,215 कोटी जमा झालेले आहेत. मात्र 387 कोटी थकीत राहिलेले आहेत, लवकर द्यावे. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांनी काढलेला मोर्चा ठरला लक्षवेधी. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता लवकरच कर्जमाफीचा निर्णय सरकार जाहीर करणार आहे असं बावनकुळे यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. कर्जमाफीसाठी मोर्चा निघाला. राज्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम ते मुसळधार पाऊस राहणार आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तीव्र कमी दाब धडकणार. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांकरिता. सध्या जर बघायला गेलं तर आता पीक विम्याचे राहिलेले पैसे आता वाटप केले जाणार आहेत. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये उर्वरित दुसरा टप्पा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. पहिल्या टप्प्यामध्ये आता 500 कोटी रुपये मिळालेले आहेत. दुसऱ्या टप्प्यात 400 कोटी रुपये वाटप होणार. महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. रोजची रोज अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच रोजची रोज या चॅनलवरती बातम्या बघायला मिळतील. तसेच तुमचा कोणता जिल्हा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी देण्याचा प्रयत्न करू. व तसेच आता कर्जमाफी, पीक विमा, नमो शेतकरी योजना उर्वरित अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.